पब्लिकला बसच पाहिजे, जे या लोकांनी चांगली सर्व्हिस होती.
असताना ती बंद करण्याचा कुटील डाव कोण खेळतंय, का खेळतंय आणि जनतेचे असे हाल करून त्यांना मिळतंय काय?
बंद झाले तर कसा प्रॉब्लेमच सगळे होणार ना. टॅक्सीचे दर तर परवडले पाहिजे.
आम्हाला बस चालू पाहिजे, नाहीतर टॅक्सीवाल्यांची मजुरी वाढेल.
सेवा तर सुरू राहिलीच पाहिजे, कारण हे सगळं गरीब जनतेची म्हणजे सगळ्यांनाच परवडणारी अशी सेवा आहे.
मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणजे बेस्ट परिवहन. अगदी पंच्याहत्तर वर्षापासून ही वाहतूक सेवा अविरत सुरू आहे. मात्र दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबईकरांची बेस्ट सेवा बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. माहितीनुसार दोन हजार एकोणीस नंतर पालिकेकडून बेस्ट उपक्रमाला आयुष्मान संपलेल्या बसगाड्यांच्या बदल्यात नवीन बसगाड्या विकत घेण्यासाठी कुठलाही निधी देण्यात आला नाहीये. जर नवीन बेस्ट बस घेतल्या नाहीत तर दोन हजार पंचवीस पर्यंत बेस्ट सेवा बंद होऊ शकते. यावर सर्वसामान्य मुंबईकर काय म्हणाले पहा.
बंद झाली तर नागरिकांना फार त्रास आहे आणि बी एस टी बंद करण्याच्या मागे आमदारांचाच पूर्वी हात होता. त्या लोकांनीच प्रायव्हेट लोकांना अर्ध्या बसेस दिल्या आणि त्याच्यानंतर आपले भागीदारी ठेवून व्यवहार केला आणि आता तेच गव्हर्नमेंटकडे जातात आहे की आम्हाला बस तुम्ही वाढवून द्या, चार हजार बसेस करा, पाच हजार करा. बस नसल्याचं कारण आमदार खासदारच आहेत, कारण ज्या लोकांनी पर्वा केली नाही नागरिकांची, फक्त आपली सीट वाचवण्यासाठी इलेक्शनला मतं मागतात, बाकी काहीच नाही आहे. आणि ह्या बी एस टी नसल्यामुळे लोकांना एवढा त्रास होतो की एक एक दीड दीड तास, दोन दोन तास बसच मिळत नाही. तिथे एक बाटली पाणी घेऊन जायचे तर आता दोन ते तीन बाटल्या घेऊन जाव्या लागतात.
काका, जर बस सेवा बंद झाली तर ह्या टॅक्सीवाल्यांची पण मुजोरी वाढेल कुठेतरी.
नाही नाही, टॅक्सीवाल्यांचं काम आपल्याला घेणं देणं नाही आहे. टॅक्सीवाले टॅक्सीवाले बघून घेतील, रिक्षावाले रिक्षावाले बघून घेतील. कारण काय टॅक्सीवाल्यांना उबेर आणि ह्या लोकांनी आणलं ना ज्यावेळी उबेरवाल्या वगैरे ना, तेव्हा टॅक्सीवाल्यांचा पहिला धंदा संपलेला आहे. तर टॅक्सीवाल्यांचा काय घेणं देणं नाही पब्लिकचा. पब्लिकला बसच पाहिजे, जे ह्या लोकांनी चांगली सर्व्हिस होती. आता हे चाळीस पन्नास वर्षापूर्वी टाटा कंपनी मागत होते की आम्ही एक रुपया त्याचा भाडा ठेवू, फक्त टाटा लिहू बी एस टीच्या ठिकाणी. या लोकांनी टाटाची काय कॉन्ट्रॅक्ट केला नाही, टाटाला टाटाला हे कंपनी दिली नाही. आणि आता प्रायव्हेट लोकांना जाऊन स्वतःचे खिसे भरतात आहे. आणि आता ह्यांना जाग आली पब्लिकची की लोकांना त्रास होते, आता काय करायचं. हे डबल गेम करतात आहे. एक तरफ बस बंद करायला जातात, दुसरी तरफ हे बस चालू करायला जातात.
हा.
बेस्ट बस सेवा ही ज्याप्रमाणे म्हणजे रेल्वे ही एक रक्तवाहिनीसारखी आपण मानतो, त्याचप्रमाणे रेल्वेला पॅरलल जिथे रेल्वे पोचत नाही तिथं माणसांच्या गरजा, माणसांच्या वाड्या वस्त्यापर्यंत जाणारी बेस्ट सेवा ही जनसामान्यांच्या दृष्टीनं अत्यंत वरदान ही ठरलेली असताना ती बंद करण्याचा कुटील डाव कोण खेळतंय, का खेळतंय आणि जनतेचे असे हाल करून त्यांना मिळतंय काय हेच कळत नाही.
लाईफ लाईन.
यासाठी काहीतरी एक वेगळा ठोस पर्यायी मार्ग स्वीकारला पाहिजे आणि बेस्ट बंद होऊ नये याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न झाले पाहिजे.
बस सेवा बंद होऊन कसं चालेल? सर्वसामान्य.
माणसं त्यांचा प्रवास कसा सुलभ होतो, सवलतीत होतो. बंद झाले तर कसा प्रॉब्लेमच सगळे होणार ना. टॅक्सीचे दर तर परवडले पाहिजे.
याबद्दल आम्हाला बस चालू पाहिजे, नाहीतर टॅक्सीवाल्यांची मजुरी वाढेल आणि आम्हाला आत्ताच टॅक्सी टॅक्सी वगैरे थांबवत नाही, याच्या पुढे थांबतील का माहीत नाही.
सेवा तर सुरू राहिलीच पाहिजे, कारण हे सगळं गरीब जनतेची म्हणजे सगळ्यांनाच परवडणारी अशी सेवा आहे. आणि बेस्ट म्हणजे पहिल्यापासून ती सेवा पुरवते पण आहे. आणि फक्त थोडाफार आता हे जे म्हणजे थोडं प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळे, थोडं गाड्या कमी असल्यामुळे थोडा वेळ मिळ लागतोय गाड्यांना, पण त्या हिशोबाने पण म्हणजे ठीक आहे. एवढं काय वाईट परिस्थिती अजून आलेली नाही आहे. सेवा जशी आहे व्यवस्थित, तशी ज्या प्रकारे आहे आता ज- जशी आपल्याला एसी सेवा आहे, तशी माफक दरामध्येच बेस्ट पुरवते. सहा रुपये मिनिमम तिकीट आहे, नॉर्मल बसचे पाच रुपये दर आहे. म्हणजे ऑर्डिनरी जी साध्या ज्या ज- प्रवास जनतेला जी परवडणारी ती सेवा देते ती कंपनी.
बसेसचे भाडे ते कमीच आहे, प्रत्येकाला ते लाभदायक आहे. आणि जर बस बंद झाली तर जे गरीब व्यक्ती, म्हणजे ज्यांना दर पण परवडणार नाही टॅक्सीचे वगैरे, त्यांचे हाल होतील. बसेससाठी भरपूर रांग आहे, पण बहुतेक माणसं बसने जातात. टॅक्सीचा काय जास्त लाभ कोण घेत नाही, कारण भाडं एवढं वाढलेलं आहे.
आता मी कसं की मी स्कूलमध्ये असल्यापासून बी एस टीचा यूज करतो, तर तेव्हा म्हणजे मी जेव्हा स्कूलमध्ये जात होतो तेव्हाची बसची फ्रिक्वेन्सी आणि आताची म्हणजे भरपूर फरक आहे. म्हणजे मी आता लोअर परेल टू समजा दादर यायचं झालं तर पहिलं कसं पाच दहा मिनिटामध्ये बसेस असायच्या, तो आता जवळपास अर्धा तास एक तास वाट बघावी लागते. तर असं वाटतं की म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट तर कसं आहे की कधीच प्रॉफिटमध्ये नसतं, कारण ते एक सर्व्हिस असते, त्यामुळे प्रॉफिटचा विचार नाही केला जात. पण आता असं वाटतं की बेस्ट जे आहे त्याची इच्छाच नाही आहे की हे टिकवायला पाहिजे, म्हणजे असं इच्छा दिसत नाही आहे की असायला पाहिजे एक सर्व्हिस वगैरे. त्यामुळे काय होणार की जे प्रायव्हेट आहे, इव्हन टॅक्सी वगैरे सगळे आहेत, त्यांची म्हणजे दादागिरी किंवा मुजोरी वाढणार आणि जे सामान्य माणसं आहेत ज्यांना परवडतं बसमध्ये प्रवास करायला, एक म्हणजे लोकल आणि दुसरं म्हणजे सगळीकडे जायला बस बरी पडते.
दादागिरी.
म्हणजे लोकल आपल्याला स्टेशन टू स्टेशन, मतलब बाकीच्या रिमोट एरियाजमध्ये जायला बस खूप म्हणजे अफोर्डेबल आहे आणि बरंही पडतं. पण ते आता असं वाटतं की म्हणजे बसच्या फ्रिक्वेन्सीवरून आणि आता आपण बघतो की कॉन्ट्रॅक्टर्सला पण बस देतात, तर ते असं वाटतं की त्यांची इच्छा नाही आहे बस बेस्ट टिकवायची.
बंद नाही व्हायला पाहिजे.
नक्कीच. आणि जर मग बंद झाली तर टॅक्सीवाल्यांची जी असेल,
टॅक्सीवाल्या सगळ्यांना परवडलं पाहिजे ना ते सगळं टॅक्सीत जायला.
सामान्य पब्लिकला नाही परवडणार.
सामान्य पब्लिकला नाही जमणार टॅक्सीमध्ये जायला.
मी बस स्टॉपला थांबले ना तर एक तास बस लेट आली, आलीच नाही. एक नंबर तर आलीच नाही. म्हणजे बाकीच्या बसेस येतात पण एक नंबर एकावन्न एक तासाने मी म्हणजे बसमध्ये जाते. पण असं नाही व्हायला पाहिजे ना. तुम्ही तिकीट, आम्हाला असं वाटलं की तिकीट कमी केलं म्हणून तुम्ही बस लेट सोडता की काय, असंही वाटायला लागलेलं आहे.
जर असंच चालू राहिलं तर टॅक्सीचं जे आहे दर ते आपल्याला मुंबईकरांना परवडणारे नाहीयेत.
नाही, सामान्य लोकांना तर बिलकुल नाही परवडणार. म्हणजे हे बंद नाही व्हायला पाहिजे बस सेवा.